ऊपर कर दे बोनी बट्टे का
अरे आवाज ऐसा निकालो. नमस्कार मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे चौदा मे, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो आज. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बाजार फुल तेजीत आहे आज. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कितने मागा शेतात आहे का?
व्यवहार चालू आहे, सहा हजार आहे. हो.
तर मित्रांनो, सहा दाती व्यवहार चालू आहे. किती मागताय?
ते चाळीसला मागून राहिले.
क्या रोख व्यवहार आहे का?
हा, उधार आहे.
उधार आहे का?
हो.
अरे तू दे भाऊ, जाऊ दे तू.
देणार दे हजार रुपये.
ये ऊपर कर दे बोनी बट्टे का.
अरे आवाज ऐसा निकालो. कितने में हुआ शेठ इसमें?
हे चाळीस हजारला दिला.
चाळीस में दे दी.
हो, ये मला घ्या.
हे मालक आहे क्या?
हो.
तर मित्रांनो, चाळीस हजारला घेतलेला आहे.
सहा आठ गोरा होता.
फक्त सहा दात गोरा होता का?
हो, दोन्ही करायची देऊन दिले सकाळमध्ये.
अरे वा. हा, बोनी करायची ती, त्यामुळे देऊन दिला. बरोबर, सकाळ सकाळमध्ये. एकच नंबर.
फक्त शंभरवर दिलेलं आहे.
कोण आहे घेणार या ना बाबा, एवढे महागडा बैल घेतला या ना पुढे.
फक्त शंभरवर दिलेलं आहे.
बरं, हा, कुठल्या काका तुम्ही?
दहा अठरा दहा अठरा.
डाडराचे आहे का? काय नाव तुमचं?
भागवत पाटील.
भागवत पाटील. कितीला घेतला?
चाळीस.
चाळीस हजारला घेतलेला आहे. अरे वा, चालेल बरं. तर मित्रांनो, चाळीस शंभरला घेतलेला आहे.
या बाबा, या शिरपूरना व्यापारी बाबा तू मोराना.
हे बाबांनी घेत आहे असं आहे का?
बोला.
ते बेचाळीस हजार मारा ना, ते पंचवीस ला मांगा, आम्ही
मोराने की आहे काय? हा हा,
अठ्ठावीस मागले.
अठ्ठावीस सांगा, आता कमी जास्ती होईल
असं आहे का?
बोला बाबा.
ना.
बरोबर बरोबर. कोणता बैल आहे?
आव बैल. लाल निमाडी.
लाल नेमाडी.
हा नाही, उभा राहू दे, उभा राहू दे, उभा राहू दे रे.
अरे वा,
नाही बाबा, पायात ना सुटे इथलं दूर नाही तरी पाच सुद्धा लागेल नाहीये. एकदम सुटे बाबा. चाळीस हजार दिले हो, बोल. अरे तुम्ही तर मन मागा रे, इथलं नजर तू काय मागे राहणार रे बाबा. अठ्ठावीस तीस ना नाही बेटा.
ये नहीं भी लिया. ए, पहले के पहले आगे मत चल, अव्वल का अव्वल धीरे धीरे चला रहा, फिर हमारे पैसे नहीं दिख रहे क्या?
मग बैल नाही ना बैल तर हा तुम्हाला पण आम्ही पैसा दिलाय ना, थोडी थोडी आणले.
वाह गुरु.
तरी तर रोकडा लागतो बाबा. तुम्ही तरी एक दोन दिन उधार करशात.
हा तो मग तवे मग त्याले घर असं ठेवायला नाही का देवाले माणूस काम नाही जाई का ठेवायला जाई?
हा ठेवा. बोला बोला बाबा.
ज्यांना धंदा ते त्यांना काम तोच करी.
हा चल बोल, बोलणार भाऊ, बोलणार. इथला काय बाता करत रे दादा, बोल रे.
बाबा तू भी लेना उसने भी लिया, तीस हजार रुपये का बैल जा.
अरे नाही रे, नाही रे, अरे नाही रे,
अरे दे रे दादा.
अरे नाही हो.
अरे नाही हो, अरे नाही का भाऊ, तीस ना बत्तीस ना देवा नाही.
दे दे दादा, दादा दे. गलत मागने वाला काम नहीं.
या अडोतीस हजार बोल.
पिंटू दादा, ये गलत करने वाला काम नहीं.
अरे माल भी भेटेल नाही नाही भेटेल या लोक नाही घेऊन गेले पिंटू बालाजी.
ये हजार रुपये दे ना, हाय.
नाही रे.
दे रहा है माणूस की आपके हजार बढ़ा दिए रे और रे इकतीस हजार रुपए रे.
माणूस की फुले. अरे मला आज अजिबात नाही तरी दिली सुभाऊ मी. हा दादा, अरे नहीं हो, मिलेल नहीं ना दादा.
अरे मुद्दा अच्छा है तो खड़े ला, मैं भी देता, मैं खड़े नहीं रहता.
नहीं, बहुत अच्छा है, बैल भी बहुत अच्छा है दादा.
पैसे पैसे को जिम्मेदार मैं बैठेला तेरा.
नहीं करा फिर.
हाँ नहीं, तुम भी खराब नहीं है.
बोला बाबा.
दहा लोग जामीनदार है.
आणि मग ये दस की रखो, सौ की मेरे पक्का बिना काढो
शंभर किती?
दे रे यार, शंभर दे दे.
पाच सौ किलो.
वो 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 है.
हा बसू द्या, उसको भी देने के बेल बट तो बिल्कुल नहीं बैल
दे रे दे रे.
हे बोल ना बघ, अडतीस देणार बोलणार तुरे
अडतीस आणि पस्तीस नहीं आएंगे रे.
नाही ना मग वा नाही ना.
बत्तीस हजार रुपये.
दिला भाऊ बत्तीस हजार ना.
बत्तीस हजारला दिलेला आहे का? बरं,
जा पैसा द्या.
तर मित्रांनो बत्तीस हजारला दिलेला आहे. किती आणले जोड्या आज?
बैल आहे आपल्या पाशी दहा तेरा बैल आहे. हो, तेरा चौदा बैल आहे.
तेरा बैल आहे का? एकी जाती ही जोड?
सहा चार दात सहा दात आहे.
चार जात सहा जात आहे.
हो, त्यांची एकतीस सांगायचे.
काय किंमत आहे जोडीची? एक लाख तीस हजार रुपये सांगायला आहे.
हो, एक पाचला सोडून देऊ.
एक पाचला सोडून द्यायची.
म्हैसूर एक गावरान.
एक म्हैसूर एक गावरान आहे का?
हो, हे दोघी सहा सहा दात आहे.
अरे वा, हे दोघी सहा सात जाती का?
हो, एक पाच सांगायला पंच्याण्णवला देऊन देऊ.
एक पाच सांगायला पंच्याण्णवला द्यायची. कामाची पूर्ण गॅरंटी, आकलून पैसे.
फुल गॅरंटी आपल्याला. हो, हे सहा सहा दात आहे.
ही जोड हे सहा सात जाती, एकची पण एक पाच सांगायला आहे.
एक पाच सांगायचे यांची बी. हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
दोन तीन हजार कमी.
चॅनल आले तर अजून दोन तीन हजार. हे माडवी.
चॅनल तू आले. हे माडवी का?
हो, एक पाच सांगायची.
एक पाच सांगायला आहे, नव्वदला देऊन द्यायची.
हो, नव्वदला देऊन देऊ. आता माडवी चालू करेल आपण.
असं आहे का? अरे वा.
हो, यांची एक दहा सांगायची.
यांची एकदा सांगायला आहे का?
हो, खरगोनी
खरगोनी. तर मित्रांनो एकदा सांगायला किंमत आहे.
करदा ते दोघी.
दोघं करतात आहे का?
हो,
आणि हे वाली जोड हे पण खरगोनी, पंच्याण्णव सांगायला आणि द्यायला दोन तीन हजार.
हे बी खरगोनी. हो, यांचे पंच्याण्णव सांगायचे. हो, दोन तीन हजार कमी करून देऊ. चॅनलतून आले तर. ही शेर आहे.
शेरी का?
हो, पंचावन्न सांगायचे त्यांनी.
पंचावन्न सांगायचे त्याचे.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
याचे पण दोन तीन हजार कमी.
हे दोघी सहा हजार दे.
हे दोघी सहा सात हाती
हो, पंच्याऐंशी सांगायचे फक्त.
पंच्याऐंशी सांगायची.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ चॅनलतून.
यांचे पण दोन तीन हजार आणि यांचे पण पंच्याण्णव, यांचे पण दोन तीन हजार इकडे तिकडे होऊन जातील.
यांची बी सांगायचे पंच्याण्णव आहे. हो हो, हे दिला आता चाळीस हजारला.
हा तो तर दिला ना आपण बघितला.
हो,
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे.
दोन तीन हजार कमी करून देऊ चॅनलतून आले.
चॅनल थ्रू आले तर दोन तीन पाच हजार रुपये कमी होणार आहे मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. काही माळवी जातीची आहे, काही शेरी जातीची आहे आणि काही खिल्लार जातीच्या जोड्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे. ते अगोदर आता खिल्लार जातीचे आणत होते मित्रांनो, आता काही माळवी जातीचे जोडे ते आणत आणताय.
मारते बटाना मालक मी ना तू केला मालक तुम्ही काढा. नाही नाही चाललं नाही पावती
तर मित्रांनो आता या गोऱ्याचा सौदा चालू आहे. पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे. आता बघू बरं यांचा व्यवहार होतो का नाही. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे आजचा. सध्याचा बाजार आहे मित्रांनो जबरदस्त, असेच बाजार भरतील आता. गर्दी वगैरे बघू शकता बाजारामध्ये फुल गर्दी आहे. आता इथं तुम्हाला शेतकऱ्यांच्या पण जोड्या पाहायला भेटतील आणि व्यापाऱ्यांच्या पण पाहायला भेटतील मित्रांनो.
किल्ला मग
काय म्हणता समाधान भाऊ जोडीची किंमत?
यांच्या सांगायचे एकसष्ट हजार.
सांगायला एकसष्ट हजार रुपये का?
एकावन्न हजारला फायनल.
एकावन्नला फायनल होईल.
करतात गोरे.
करतात गोरे का?
गाड्या अवताल चालू कर.
गाडी वखरला चालू आहे.
चल
अरे वा अरे वा.
चल.
किती आणल्या जोड्या तुम्ही आज?
सहा बैल आणले होते, दोन दिले गेले, दोन तिकडे बाकी आहे, दोन्ही हा दोन बैल.
अजून दोन बाकी आहे का? बरोबर. तर मित्रांनो आपल्या बिलाडी गावाचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे तुम्हाला असे बजेट रेंजच्या जोड्या वगैरे पाहायला भेटतील. बघ जोड वगैरे बघू शकता मित्रांनो, दोघी सारखं बैल आहे. आपला नंबर सांगा समाधान भाऊ.
एक्याण्णव बहात्तर दहा वीस चोपन्न. समाधान
एक्क्याण्णव बात समाधान नेरकर बिलाडी.
बिलाड.
तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे.
बाबा, जोडीची काय किंमत आहे?
ही ना नव्वद हजार.
याचे नव्वद हजार रुपये.
हा, या आता पुरावे का या चार चार दहा
किती जाती? आणि हे चार चार जातीची काय किंमत आहे?
ऐंशी हजार.
त्यांचे ऐंशी हजार रुपये.
हम्म वार कुंडाना.
कुठले तुम्ही? वारकुंडनाचे. तर मित्रांनो, वारकुंडनाचे व्यापारी आहे. नंबर आहे का तुमचा?
नाही, मोबाईल नाही का.
मोबाईल नाही आहे तुमच्याकडं. किती किंमत आहे बाबा जोडीची?
हो, पंच्याहत्तर हजार सांगतो.
किंमत किती आहे? पंच्याहत्तर हजार सांगताय का? तिथं चालू झाली का कमल शेटची दावण?
हा, चालू.
चालू झाली का? तर मित्रांनो, शिरपूर बाजारामध्ये कमल शेटची दावण चालू झालेली. पंच्याहत्तर हजार रुपये सांगताय जोडीची किंमत वगैरे. त्यांच्याकडे नंबर वगैरे नाही मित्रांनो, तुम्हाला फक्त बाजारातील कसं जोडींची तुम्हाला काय भाव वगैरे चालू आहे ते दाखवण्यासाठी किंमत वगैरे विचारलेली आहे. सध्याचा जे बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असे बाजार भरत आहे. आता बघा, ब- बाजारामध्ये भरपूर जोडी आहे, प्रत्येक जोडीची किंमत वगैरे विचारता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजक्या जोडींची तुम्हाला किंमत वगैरे दाखवतोय. काका, काय किंमत आहे जोडीची?
त्याचा पासष्ट.
पासष्ट हजार आहे का? किती जाती आहे?
ते करतात दोघं.
करदात आहे का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
शेतकरी. भैया, काय किंमत आहे जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये का? किती जाती ही जोड?
चार चार हजार.
हे चार चार दात.
ही चार चार जाते का ही जोड? चालू आहे सर्व कामाला?
सर्व कामाला.
बैलगाडी वखराला चालू आहे सर्व कामाला.
सर्व.
कुठले आपण?
शिरपूर ठाण्यात.
शिरपूर ठाण्याचे आहे का? शेतकरी का आपण?
शेतकरी.
शेतकरी. हो, इथं बाजारामध्ये मागताय का? इथं बाजारामध्ये नाही का अजून?
अजून काय मागितलं नाही.
नाही का? बरं, आता आले का?
आता आले आम्ही.
बरं, नंबर आहे का तुमचा?
हो, हा डबल झिरो सत्तर सत्तर डबल सहा दोन.
बोला बरं. नाव काय तुमचं?
भरत मराठे.
भरत मराठे.
तर मित्रांनो, आजचा जो बाजार आहे जबरदस्त बाजार असा बाजार भरलेला आहे. आणि आजच्या बाजारामध्ये मित्रांनो एक कुर्बानीचे बैल जास्त घेणार आहे मित्रांनो बाजारामध्ये. किती किंमत आहे काका जोडीची? किंमत किती?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हा.
किती जाते जोड?
हा.
दात दात
दात कोरा आहेत ना.
पोर आहेत का? किती जाती पण?
हा.
किती?
सहा सहा दात नाही होणार.
सहा सात जाती का?
हा.
कुठले तुम्ही?
नका ना.
नका ना.